श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्या स्वामी भक्तांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात दुःख, संकट, दरिद्री आणि त्रास कमी होऊन दे. प्रत्येकाच्या आयुष्यात सुख नांदून दे, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आज आहे होळी. होळीच्या दिवशी काय आपल्याला सेवा करायच्या आहेत, उपाय करायचे आहेत, त्या संदर्भाची माहिती दिलेली आहे, तरी तुम्हाला थोडक्यात सांगते. आज तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे. दुसरं जे काही सेवा सांगितलेले आहे आजही करू शकता, उद्याही करू शकता. उद्या आहे धुलिवंदन, उद्या करी दिनसुद्धा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की होळीच्या राखेचे अनन्यसाधारण महत्त्वाचे फायदे आहेत. त्या त्याचा आपल्याला सगळ्यांना फायदा करून घ्यायचा आहे. आज सगळीकडे जागोजागी होलिका दहन होणार आहे. होळी आपल्याला पेटवताना अर्थात लाकडाचा आणि गौऱ्याचा वापर करायचा असतो. तुम्हाला जे काही राख आणायची आहे ती गौऱ्यांची राख आणायची आहे, लाकडांची राख आणायची नाही आहे. होळी जेव्हा शांत होते तेव्हा आपल्याला समजतं की गौऱ्या कुठे आहेत, लाकडं कुठे आहेत. राखीवरनं पण कळतं की लाकडाची राख होती तेव्हा तिचा बघा भुसा होतो आणि गौऱ्यांची राख वेगळीच असते. म्हणून शांत झाल्यावर तिथे तिथे तुम्ही होलिका दहन करणार आहात तिकडे बघून यायचं की कसं आहे, काय आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज संध्याकाळपर्यंत होलिका शांत होऊन जाते. उद्या सकाळी अंघोळ न करता सकाळी राख आणायची आहे. मासिक धर्म सुतक विटळ असेल तर ती राख आणता येणार नाही. मग एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर तिने आपल्या मुलाला मुलीला सांगावे आणि बघा सकाळी ती राख आणावी. अंघोळ न करता ती राख आणली तरी हरकत नाही. ती राख आणली, तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ती राख टाकायची आहे. म्हणजेच काय तर राख भरपूर आणायची आहे. आपण बघा वर्षभर त्याचा वापर करत असतो. खरं तर बघा होळीचे राखेचे फायदे अनन्यसाधारण आहेत. आधीच्या काळी लोक करायचे, आता आपण एवढं करत नाही किंवा आताशी कुठेतरी लोकांना गोष्टी समजायला लागल्या आहेत. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, होळीची राख आणल्यावर अगदी लहान मुलं आहेत, तुम्ही आहात तर एका मगमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चिमटभर राख टाकायची आहे. संपूर्ण शरीरावर ते ते पाणी तुम्हाला घ्यायचं आहे किंवा बघा थोडीशी राख घेऊन तुम्ही संपूर्ण शरीरावर चोळू शकता. नंतर तुम्ही आंघोळ करा. तर याचे का याचं कारण सांगते, सायंटिफिकल आणि बघा आध्यात्मिक पण सांगते. जेव्हा तुम्ही बघा होळीची राख वैज्ञानिक भाषेत म्हणायला गेलं तर बघा होळीच्या राखेने आंघोळ जर केली तर येणारं हीट आहे, ऊन प्रचंड वाढलेलं आहे आणि त्याचा त्रास पण शरीराला खूप जास्त प्रमाणात होतो असं म्हटलं जातं. तर होळीच्या राखेने जर आंघोळ केली तर आपलं शरीर थंड होतं आणि त्याचा चांगला परिणाम आपल्याला बघायला मिळतो. जर आपण आध्यात्मिक बघितलं तर नजरबाधा आहे, दोष आहेत. आपण जर जर अमावस्याला पंचगव्याने आंघोळ करत असतो त्याच पद्धतीने होळीच्या राखीचे सुद्धा फायदे आहेत. तुमच्या आयुष्यात बाहेरची बाधा आहे, संकट आहे, सगळं चांगलं आहे, पण सेवा करता येत नाही, नकारात्मकता येते. बरेच बघा कमेंट येतात की सेवा करताना मन लागत नाही, आळस येतो, शिंका येतात, झोप येते, मनात खूप विचार येतात.
असं जर असेल तर मन स्थिर राहावं म्हणून होळीच्या राखेचा फायदा होतो आध्यात्मिकदृष्ट्या, तर ते एक फायदा झाला. राख जेव्हा तुम्ही घरी घेऊन येता, हा जो उपाय तुम्हाला सांगते तो धुलिवंदनच्या दिवशीच करायचा आहे. होळीची राख एक कपड्यामध्ये ती राख घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये बघा खडा मीठ थोडंसं टाकायचं आहे, पिवळी मोहरी तुम्हाला चिमटभर टाकायची आहे आणि ते मिश्रण बघा एकत्र करावं आणि आपल्या घरात बघा ते ठेवावं. मग स्वतःचं घर असेल तरी तुम्ही करू शकता किंवा भाड्याचं घर असेल तरीही तुम्ही करू शकता. याला घरात कुठे ठेवू शकता, मुख्य दरवाजाच्या तिथे ठेवा, अगदी तुम्ही कुठेही ठेवू शकता. मग भांड्याचा जिथे कपाट असेल तिथेही तुम्ही त्या कपाटाच्या तिथे तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला कुठल्याही कपड्यामध्ये ते बघा गाठ बांधून तुम्हाला ठेवायचं आहे. हा उपाय फक्त तुम्हाला उद्याच केला जाईल. कधी कधी काय होतं ना बघा, आपल्या घरात तुमचं सगळं चांगलं बघणारे लोक फार कमी असतात. अगदी तुम्ही म्हणत असता की घरच्यांना त्रास होतो, आपली प्रगती होते. काही लोक बघा खूप चांगले असतात, एखाद्याचं घर झालेलं आहे, गाडी झालेली आहे, आनंदी होतात. काही काही लोक प्रचंड जळत असतात. आपल्या बाबतीत कोणी ना कोणी आपल्या आयुष्यात असतंच. तुम्हाला वाटतं ना की आज व्यक्ती घरी येऊन गेला तर भांडणं झाले, कटकट झाले, तर अशा वेळेस काय करायचं? तुमच्या घरात नकारात्मकता व्यक्ती येऊन जातो तेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी फरशीच्या पाण्यामध्ये ही जी काही रक्षा आहे ती तुम्हाला चिमटभर टाकायची आहे, खडा मीठ टाकायचं आहे आणि आपली फरशी स्वच्छ करून घ्यायची आहे. हा उपाय तुम्ही स्वतःच्या घरात असला किंवा तुम्ही भाड्याच्या घरात असाल तरीही तुम्ही करू शकता. मुलं चिडचिडपणा करत असेल, वाईट विचार येणे असं जर तुम्हाला वाटत असेल तर होळीची राख चिमटभर पाण्यात टाकावी, आंघोळ करावी, खूप चांगला बदल तुम तुमच्यात जाणवेल. करून तरी बघा. ही सेवा करून, हे जे काही उपाय करून तुम्ही श्रीमंत होणार, खूप काही मिळणार आहे असं मी म्हणत नाही, पण हो तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल एवढं मी सांगेल. उद्या करीदिनसुद्धा आहे. करीदिन प्रत्येक गावात, प्रत्येक समाजात, प्रत्येक विभागामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत असते. उद्या बऱ्याच ठिकाणी धुलवड केली जाते, ज्याला आपण रंगपंचमी साजरी केली जाते. करीदिनाच्या दिवशी वादविवाद न कटकटी न करणे, शांततेत सगळ्या गोष्टी करणे, नख न कापणे, केस न कापणे या गोष्टी केल्या जातात. या काही छोट्या छोट्या नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत. छोटे छोटे नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत. करीदिन फक्त पितरांसाठी मानला गेला आहे. भले तुमच्याकडे ही प्रथा असो किंवा नसो, त्याच्यासाठी काहीतरी दानधर्म, एखाद्याला तुम्ही काही ना काही दान करू शकता, अन्नदान करू शकता, काहीही दान करू शकता. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.